नदीच्या पुलावर निर्माल्य टाकण्यासाठी थांबलेल्या तेवीस वर्ष महिलेनं अचानक पतीला सेल्फी घेण्याचा हट्ट केला. पतीनं सेल्फी घेण्यासाठी मोबाईल बाहेर काढला असता अचानकच पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ज्ञानेश्वरी विजय साखोरे वयवर्ष तेवीस असा मृत महिलेचं नाव आहे. महिला रामटेक तालुक्यातील काचूरवाही गावातील रहिवासी असून सध्या नागपूरच्या मानेवाडा इथं पती विजय साकोरे सोबत राहत होती. याबाबत अधिक माहितीनुसार शनिवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास साकोरे दाम्पत्य कारमधून काचूरवाही गावाकडे जात होते. त्यावेळी नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कन्हान नदीच्या नेरी पुलावर थांबले. दोघांनी गाडी थांबवून काही वेळ त्या पुलावर घालवला. या दरम्यान दोघांनी मोबाईलवर सेल्फी देखील काढला. यानंतर त्यांनी सोबत आणलेलं निर्माल्य नदीत टाकण्यास सुरुवात केली. मात्र निर्माल्य टाकतानाच ज्ञानेश्वरीनं अचानक पुलावरून नदीत उडी मारली. हे दृश्य पाहताच पती विजय साकोरे यांना जबर धक्का बसला. त्यांनी आरडाओरडा केली. घटनेची माहिती मिळताच नवीन कामठी पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी स्थानिक गोताखोरांच्या मदतीनं तात्काळ शोध मोहीम सुरू केली. मात्र सायंकाळ होताच अंधार पडल्यामुळे शोधकार्य थांबवावं लागलं. रविवारी सकाळपासून पुन्हा एकदा शोधकार्य सुरू केलं. दरम्यान या धक्कादायक घटनेमागे कौटुंबिक वाद कारणीभूत असावा अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. पती पत्नीमध्ये गेल्या काही दिवसांपासून मतभेद सुरू असल्याची चर्चा आहे. पोलिसांनी विजय साकोरे यांचाही जबाब नोंदवला असून अधिक तपास सुरू आहे. पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.